अवघ्या एका तासाच्या वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं राधानगरी तालुक्यातील शिरगाव परिसरात मोठं नुकसान केलंय. शिरगाव, मुसळवाडी, आवळी खुर्द, कांबळवाडी आदी गावांमध्ये अनेक घरांची कौलं आणि पत्रे उडून गेल्यानं नागरिकांचे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. अचानक झालेल्या वादळानं घरांची हानी. मंगळवार सकाळपासूनच परिसरात तीव्र उष्मा जाणवत होता. मात्र दुपारी 4च्या सुमारास अचानक विजेच्या कडकडाटासह जोरदार वादळी वारा आणि पावसाला सुरुवात झाली. मुसळधार पावसासोबत गारपिटी झाल्यानं संपूर्ण परिसराला झोडपून काढलं. या वादळामुळे अनेक घरांचे पत्रे आणि मंगलोरी कौले उडून गेले. विशेषतः शिरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या छतावरील निम्म्या भागाचे पत्रे हवेत उडून पडले होते. वादळी वाऱ्यामुळे होत्याचं नव्हतं. या वाऱ्याचा वेग इतका प्रचंड होता की उडालेली पत्रे 40 ते 50 फूट अंतरावर जाऊन पडली. गल्लीबोळात मंगलोरी कौले आणि पत्रे विखुरले गेलेत. तसेच अनेक झाडे उन्मळून पडलेत. काही ठिकाणी वीज वाहिन्या तुटल्यानं वीज पुरवठा खंडित झालाय. शेती व व्यवसायालाही फटका. या अचानक झालेल्या वादळामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. गुरांच्या वैरणीच्या गंजी, शेणी तसेच जळाऊ लाकडे भिजल्यानं शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. वीट व्यवसायालाही मोठा फटका बसलाय. अनेक वीट भट्ट्यांमध्ये पाणी साचलंय. नुकसानीचा पंचनामा व मदतीची मागणी. शिरगावसह मुसळवाडी, आवळी खुर्द आणि अन्य गावांना वादळी वाऱ्यांचा प्रचंड तडाखा बसलाय. प्रशासनानं त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जाते.